हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने कमी खर्चामध्ये घरच्या घरी तुपातील सुगंधी फुलवाती कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. सध्या सणासुदीचे दिवससुद्धा आहेत किंवा मग आपल्याला दिवा घेऊन कुठे बाहेर मंदिरात वगैरे जावं लागतं, तर अशा वेळी सोबत तेल नेणं हे आपल्याला सोयीस्कर पडत नाही. अशा जर फुलवाती आपल्याकडे बनलेल्या असतील तर याच्यातील फुलवाती आपण बाहेर सहज घेऊन जाऊ शकतो किंवा मग घरातील मुलं जर दिवाबत्ती करणार असतील काही कारणांमुळे तर मग त्यांना तेल घेऊन आरतीमध्ये टाकणं वगैरे अवघड पडतं, तर अशा वेळी या फुलवाती घेऊन ते सहज दिवा लावू शकतात. तर हा व्हिडिओ खूप उपयुक्त होणार आहे, त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. इथे मी काही फुलवाती घेतलेल्या आहेत, घरीच बनवलेल्या आहेत. घरी बनवणं जर तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही बाहेर अशा फुलवाती विकत भेटतात त्यासुद्धा घेऊ शकता. इथे मी प्लेन वाती ठेवलेल्या आहेत, याऐवजी तुम्ही याच्या टोकाला अष्टगंध वगैरे लावू शकता. फुलवाती सेट करण्यासाठी इथे मी चॉकलेटचा एक मोल्ड घेतलेला आहे. एका टोपामध्ये एक कप एवढं साजूक तूप मेल्ट करून घेतलेलं आहे, गरम आहे ते. त्यामध्ये आपल्याला पाव कप एवढं वनस्पती टाकायचं आहे. तर इथे आम्ही मुंबईला राहतो, इकडे टेम्परेचर थोडं जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे वाती सतत फ्रीजमध्ये ठेवाव्या लागतील आणि असं होऊ नये यासाठी मी इथे यामध्ये वनस्पती वापरलेला आहे. तुम्हाला जर वनस्पती वापरायचं नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही, तुम्ही फक्त साजूक तुपाच्या फुलवाती बनवू शकता. मात्र बनल्यानंतर या फुलवाती तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर कराव्या लागतील. इथे आपल्याला या फुलवाती सुगंधी बनवायच्या आहेत, त्यामुळे यामध्ये मी कापूर टाकलेला आहे. तूप गरम असल्यामुळे वनस्पती आणि कापूर यामध्ये सहज मेल्ट झालेला आहे. मेल्ट होता होता हे मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. मिश्रण थंड झाल्यानंतरच याच्या आपण फुलवाती बनवणार आहोत, म्हणजे त्यानंतरच आपण हे मिश्रण मोल्डमध्ये ओतणार आहोत. इथे मी या प्लेन वाती घेतलेल्या आहेत. सध्या माझ्याकडे अष्टगंध शिल्लक नव्हता म्हणून इथे मी प्लेन वाती घेतलेत. जर तुमच्याकडे अष्टगंध असेल तर तुम्ही या वातींच्या टोकाला दुधाचा थोडासा हात लावून अष्टगंध लावू शकता. एका छोट्या वाटीमध्ये मेल्ट झालेलं हे मिश्रण मी थोडंसं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये वाती भिजत ठेवणार आहे. तुम्हाला जर मोल्डमध्ये टाकून याच्या अशा फुलवाती बनवायच्या नसतील तर एखाद्या वाटीमध्ये हे मिश्रण टाकून त्यामध्ये वाती टाकून तुम्ही असं सुद्धा हे ठेवू शकता आणि जेव्हा हवं तेव्हा याच्यातील एक वात घेऊन तुम्ही देवासमोर लावू शकता. इथे आपल्याला या वाती छान अशा भिजवून घ्यायच्या आहेत, त्यानंतरच आपण या वाती या मोल्डमध्ये ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर असा मोल्ड नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या बाटल्यांची जी टोपणं असतात त्यामध्ये ठेवू शकता किंवा मग तुम्हाला केवढ्या साईजची फुलवात हवी आहे तेवढ्या साईजचं एखादं भांडं किंवा डबा किंवा टोपण जो असतो त्यामध्ये सुद्धा अशी फुलवात बनवू शकता.
किंवा मग आईस ट्रेमध्ये सुद्धा बनवू शकता. तर याच्या बॉटमचा जो भाग आहे तो आपल्याला थोडासा असा पसरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या मोल्डमध्ये हे ठेवून द्यायचं आहे. सर्व वाती ठेवून झाल्यानंतर याला वरच्या बाजूने आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि याची वात सेंटरला राहील अशा पद्धतीने हे ठेवायचं आहे. तर सध्या मी याला फक्त या मोल्डमध्ये ठेवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये वरून हे मिश्रण ओतायचं आहे. स्टीलच्या भांड्यामध्ये वगैरे या वाती बनवायच्या नाहीत, कारण मग त्या सहज निघणार नाहीत. शक्यतो जर तुमच्याकडे असा सिलिकॉनचा मोल्ड असेल तर तो किंवा मग प्लॅस्टिकचा मोल्ड वगैरे तो असेल तर तो तुम्ही जरूर वापरा, कारण याच्यातून आपल्याला या वाती डिमोल्ड करणं अगदी सहज शक्य होतं. तर त्यानंतर इथे वरून मी हे राहिलेलं मिश्रण ओतून घेणार आहे. आपल्याला जेवढ्या साईजच्या फुलवाती बनवायच्या आहेत तेवढं मिश्रण आपल्याला यामध्ये ओतायचं आहे. या फुलवाती बनवण्यासाठी इथे मी गाईचं साजूक तूप असतं ते वापरलेलं आहे आणि त्यासोबत वनस्पती वापरलेला आहे. वनस्पती वापरण्याऐवजी यामध्ये कॅन्डलचा एखादा छोटा तुकडा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे याची टोकं आपल्याला सेंटरला करून घ्यायची आहेत आणि त्यानंतर हे सेट होण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये अगदी पाच ते सात मिनटं ठेवल्यानंतरच या वाती अगदी छान सेट होतात. इथे पाहू शकता तुम्ही. आणि या वाती बनवण्यासाठी इथे आपण सिलिकॉनचा मोल्ड वापरलेला आहे, त्यामुळे याच्यातून या वाती डिमोल्ड करणं आपल्याला सहज शक्य होत आहे. इथे पाहू शकता तुम्ही. याच पद्धतीने राहिलेल्या फुलवातीसुद्धा आपण बनवून घेणार आहोत. इथे मी सुगंधीपणासाठी इथे कापूर वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही कोणतंही फ्रेग्रन्सवालं ऑइल वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे राहिलेल्या फुलवातीसुद्धा मी बनवून घेतलेल्या आहेत. इथे फुलवाती बनल्यानंतर एखाद्या डब्यामध्ये आपल्याला ह्या ठेवायच्या आहेत. सध्या कसं टेम्परेचर आहे याच्यावरती हा डबा फ्रीजमध्ये ठेवायचा की बाहेर ठेवायचा हे अवलंबून आहे. पण सध्या आता पाऊस चालू आहे त्यामुळे हा डबा मी बाहेरच ठेवणार आहे. आणि त्यानंतर या वाती वापरायच्या कशा हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या घरी नेहमी आहोस देवपूजा करतात तेव्हा ते तेलाचा दिवा लावतात. त्यानंतर माझे कामं आटोपल्यानंतर मी जेव्हा आंघोळ करते आणि त्यावेळी मी देवापुढे हात जोडते तेव्हा मी याच्यातील एक फुलवात घेऊन छोट्या आरतीमध्ये लावते आणि तेव्हा मग या वातीचा मला अगदी छान उपयोग होतो. किंवा मग आपण कुठे बाहेर जाणार असू तर तेव्हा आरतीतून जर तेल घेऊन जायचं म्हटलं तर ते सांडू शकतं, तर अशा वेळीसुद्धा ही फुलवात आपल्याला उपयोगी पडू शकते. बाहेर मार्केटमध्ये सुद्धा अशा फुलवाती विकत भेटतात, पण त्या खूप महागसुद्धा असतात आणि शिवाय देवासाठी जर आपण आपल्या हाताने काही बनवलं तर त्याचं समाधान काही औरच असतं. तर त्यामुळे तुम्हीसुद्धा या पद्धतीने तुपातील सुगंधी फुलवाती अशा घरच्या घरी नक्की बनवून पहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.